अवधूत चिंतन श्री गुरुदेव datt Shri swamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे सगळ्यांसोबत ती गोष्ट घडत असेल, प्रत्येकासोबत, पण त्याचा अर्थ काय आहे हे त्या व्यक्तीला कळतच नसेल. ती गोष्ट म्हणजेच पहाटे म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर सकाळी तीन ते पाच च्या दरम्यान जाग येत असेल तुम्हाला, तर यामागे काय संकेत आहेत, त्याचबरोबर याच वेळेस आपल्याला का जाग येते रोज, यामागे काय कारण आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, आपल्याला जेव्हा गाढ झोप लागलेली असते आणि अचानकपणे रात्री आपण उठतो, यामागे काय रहस्य दडलेले असतात? तर रात्री जर आपल्याला अचानकपणे जाग येत असेल तर याविषयी पद्मपुराणामध्ये अनेक रहस्यमय गोष्टी सांगितलेल्या आहेत. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदय होण्याआधीचा मुहूर्त असतो. या मुहूर्तावर जाग येणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की या ब्रह्ममुहूर्तावरच देव पृथ्वीवर भ्रमण करीत असतात आणि याच वेळी जर आपल्याला जाग आली असेल तर याविषयी माहिती पुराणामध्ये सांगितलेली आहे. तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर आपल्याला तीन ते पाचच्या दरम्यान जाग येत असेल तर दिवसभरामध्ये आपल्याला काही संकेत मिळत असतात. याबद्दलच तुम्हाला माहिती मी सा-, सांगणार आहे. ती म्हणजे ब्रह्ममुहूर्ताला उठल्याने व्यक्तीला त्याच्या आयुष्याचे संबंधित काही संकेत मिळत असतात. मोठमोठे ऋषी तपस्वी हे या ब्रह्ममुहूर्ताला आपले ध्यान करत बसतात. ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो, म्हणूनच हे ऋषी ब्रह्ममुहूर्तावरच आपली ध्यानधारणा करत असतात. ब्रह्मदेवांनी पृथ्वी याच मुहूर्तावर निर्माण केली असे मानले जाते. असेही म्हणतात की याच वेळेला सर्व देवी देवता पृथ्वीवर येतात आणि जर मनुष्याला यावेळी जाग आली तर ती अत्यंत शुभ मानली जाते. असे मानले जाते की या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी सगळीकडे एक अलौकिक ऊर्जा पसरलेली असते. तीच अलौकिक ऊर्जा मनुष्याच्या आत प्रवेश करते आणि त्यामुळे त्याला विविध काम करण्यामध्ये एक वेगळा उत्साह येत असतो. त्याची कार्यशक्ती ही खूप प्रमाणामध्ये वाढत असते. जर तुम्ही या ब्रह्ममुहूर्तावर जागे होत असाल तर तुम्हाला कोणीतरी नक्कीच काहीतरी संकेत देत आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची देवाची पूजा करत नसाल तरीही तुम्हाला या मुहूर्तावर जाग येत असेल तर ते तुमच्या मागच्या जन्माचे पुण्यच आहे की या जन्मामध्ये तुम्हाला ते अनुभवास मिळतं आहे.
या ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या मनुष्याचे वर्णन पुराणात केलेले आहे. त्यामध्ये असे सांगितले जाते की या मुहूर्तावर जर तुम्ही उठत असाल तर तुम्ही अगदी निरोगी राहाल, तुमचा स्वभाव शांत आहे आणि तुम्ही प्रामाणिक व्यक्ती आहात. त्याचबरोबर जे लोक सूर्योदयाआधी आपले काम सुरू करतात त्यांना दैवी शक्तीचा आशीर्वाद मिळत असतो. त्यांना त्यांच्या कामात यश मिळण्याची शक्यता खूप जास्त असते. त्याचप्रमाणे जी महिला सूर्योदयाआधी उठून आपल्या घराचे अंगण स्वच्छ करते तिला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. अशा घरामध्ये लक्ष्मी देखील टिकून राहत असते. असा घरामध्ये कधीही दुःख येत नाही, कायम सुखच नांदत असते. सूर्योदयाआधी उठणारे व्यक्ती आपोआपच सूर्यदेवाचा आशीर्वादास पात्र बनत असतात. जर तुम्हालाही तीन ते पाच या दरम्यान जाग येत असेल तर असं समजून जा की नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडणार आहे. तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. त्या अलौकिक शक्तीचा तुमच्यावर विशेष प्रभाव पडून तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि त्याचबरोबरच लवकरच तुमचे चांगले दिवस सुद्धा येणार आहेत. सर्व दुःख दूर होणार आहे. तुमच्या जीवनातील दरिद्रता सर्व दूर होणार आहे. सकाळी लवकर उठणाऱ्या व्यक्तींना दैवी शक्तीचा आशीर्वाद देत असतात की तो खूप खूप अलौकिक असतो आणि त्याला देवतांचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. ज्या व्यक्तीला सकाळी उठल्या उठल्या वाहत्या पाण्याचा, शंखाचा, पक्ष्यांचा विशेष आवाज येत असतो त्या व्यक्तींनी समजून जा की त्यांच्या सर्व बाधा दूर होणार आहेत, सर्व वाईट काळ दूर होणार आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. देवी देवतांच्या त्यांना विशेष आशीर्वाद प्राप्त झालेला आहे असं यातून अर्थ निघतो. जर सकाळी तुम्हाला दारात जर गाय आली व तिचे शेण आपल्याला दिसले तर ती व्यक्ती सुद्धा खूप भाग्यवान मानली जाते. मनुष्याचा जन्म हा चौऱ्याऐंशी विविध जन्म घेतल्यानंतर मिळत असतो. म्हणूनच देव आपल्याला सत्कर्म करण्याचा आदेश देत असतात, जेणेकरून आपण देवाची भक्ती करून वाईट मार्गाचा अवलंब सोडून चांगल्या मार्गाचा अवलंब करायला हवा आणि आपल्या मनातील सर्व वाईट विचार काढून सर्व सगळ्यांचे चांगले होईल असं विचार करायला हवा. त्याचबरोबर आपल्याला या मनुष्य जन्मानंतर आपल्याला मोक्षप्राप्ती होईल यासाठी देव आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर जागे करून आराधना करण्यासाठी सांगत असतात. कारण ब्रह्ममुहूर्तावर केलेली कोणतीही आराधना, पूजा, पारायण या थेट देवांपर्यंत पोहोचतात असे मानले जाते.
तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल स्वामी भक्त हो की आपण गुरुचरित्राचं पारायणाचा वेळ सुद्धा आपला पहाटे तीन ते आपला दुपारी चार पर्यंत असतो. पण भरपूर असे सेवेकरी आहेत आणि मी सुद्धा ज्या वेळेस आपल्या घरी, मी स्वतःच्या घरी सुद्धा ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण करते हे ब्रह्ममुहूर्तावरच करत असते. म्हणजे तीन ते सकाळी सहाच्या दरम्यानच माझं पारायण हे होत असतं. कारण त्यावेळेस सगळी अख्खं जग झोपलेलं असतं आणि फक्त आणि फक्त आपली आराधना, आपण जे काही स्वामींचं नाव घेतो आहे, आपल्या दत्त महाराजांचं नाव घेतो आहे, ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि एक मनाला शांती मिळते आणि एक दैवी शक्ती आपल्याला ती प्राप्त होत असते आणि आपली सर्व सेवा ही स्वामीपर्यंत, गुरु महाराजांपर्यंत पोहोचत असते. त्यासाठी कुठलीही तुमचे पारायण वगैरे असेल ना, ते नक्कीच ब्रह्ममुहूर्तावर करायला विसरू नका. त्याचबरोबर या मुहूर्तावर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर आपण केलेली पूजा आणि त्या पूजेमधून सकारात्मक ऊर्जा व अलौकिक ऊर्जा या संपूर्ण परिसरात पसरलेल्या असतात आणि आपल्या संसारामध्ये, आपल्या घरामध्ये ती सा जी सकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा निर्माण होते आणि प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती मिळायला सुरुवात होत असते. त्याचबरोबर यावेळी देवसुद्धा पृथ्वीवर भ्रमण करत असतात, म्हणून अशा वेळी केलेली कोणतीही पूजा ही देवांपर्यंत नक्कीच पोहोचते. त्यासाठी मंडळींनो, तुम्ही सुद्धा स्वतःला पहा, एकदा बघा, म्हणजे आवर्जून तुम्ही लक्ष द्या की आपल्याला पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान अचानकपणे जाग येते आहे का, नकळतपणे जाग येते आहे का, तर समजून जा की नक्कीच दैवी शक्तीच तुमच्या पाठीशी आहे, जिची इच्छा आहे की तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून आराधना करावी, पूजा पाठ करावा, सेवा करावी. आणि असं प्रत्येकाच्या बाबतीत घडत नाही. खूप कमी लोक असतात ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असते. कारण आणि यामागचे नेमके काय संकेत आहेत, काय इच्छा आहे दैवी शक्तींची आपल्यासाठी, ती तुम्हाला स्पष्ट झाली असेलच आजच्या व्हिडिओमधून. तर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती होती, जी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.